नमस्कार मंडळी, मी तेजस भागवत. आपण पाहताय Ritam Marathi न्यूज. आज दिनांक 7 मार्च. रोज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऑटोमोबाईल क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी पाहत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हुंदाई कंपनी ही एक लोकप्रिय कंपनी आहे. कंपनीने व्हेन्यू मॉडेलचे mid spec executive variant launch केलंय. या व्हेरियंटमध्ये असलेले इंजिन हे 120 BHP आणि 1 लिटर टर्बो पेट्रोल इंजिन असणार आहे. तसेच या इंजिनला 6 स्पीड मॅन्युअल गिअरबॉक्सशी जोडण्यात आलंय. यामध्ये ग्राहकांना कंपनीने अनेक नवीन फीचर्स आणि इंटेरियर अपडेट्स देखील दिले आहेत. या कारची भारतातील एक्स शोरूम किंमत ही 9,99,000 रुपये इतकी असणार आहे. सध्या भारतीय बाजारात इलेक्ट्रिक वाहनांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून येते. त्यानुसारच ॲथर नवीन इलेक्ट्रिक स्कूटरची बऱ्याच काळापासून बाजारात आपल्याला क्रेज पाहायला मिळते. ॲथर आपल्या 450 लाईनअपमध्ये फॅमिली स्कूटर लॉन्च करणार आहे. रिस्टा असे या इलेक्ट्रिक स्कूटरचे नाव आहे. ॲथर रिस्टा पुढील महिन्यात 6 एप्रिल रोजी भारतीय बाजारात लॉन्च होणार आहे. याआधी ॲथरच्या दोन मॉडेल्सचा भारतीय बाजारात दबदबा होता. ॲथर 450X, Ather 450 Apex या कंपनीच्या दोन सर्वोत्तम इलेक्ट्रिक स्कूटर कंपनीच्या सर्वोत्तम यादीमध्ये समाविष्ट आहेत. कावासकी इंडिया कंपनीने आपल्या निंजा 400 आणि 600 या बाईक्सवर आकर्षक डिस्काउंट सुरू केला आहे. बाईक कंपनीने नुकतीच आपली नवीन बाईक निंजा 500 भारतीय बाजारपेठेत लॉन्च केली आहे. याशिवाय कंपनीने आपल्या Z650 RS आणि Z900 मॉडेलचे अपडेटेड व्हर्जन देखील भारतीय बाजारात सादर केलं आहे. किमतीत कपात केल्यानंतर कावासकी निंजा 500 निंजा 400ला त्याच्या स्वतःच्या लाईनअपमध्ये बदलण्यास सक्षम असेल अशी अपेक्षा आहे. तर या होत्या ऑटोमोबाईल क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा एकदा नवीन घडामोडींसह भेटूयात. धन्यवाद.